गांधी आणि आंबेडकर हे एकमेकांचे शत्रू होते की तो वैचारिक संघर्ष होता? चला, संदर्भासह जाणून घेऊयात. 1932 साली बाबासाहेबांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली, पण गांधीजींनी त्याला तीव्र विरोध करत आंदोलन सुरू केलं. परिणामी झाला पुणे करार आणि बाबासाहेब त्यावर म्हणाले की ही भावनिक ब्लॅकमेलिंग आहे. गांधीजींनी अस्पृश्यांसाठी हरिजन म्हणजे ईश्वराचे लोक असा शब्द वापरला, पण बाबासाहेब म्हणाले, हा शब्द आमच्या अपमानावर पदर टाकतो, आम्ही आहोत दलित. गांधीजी म्हणायचे धर्म सुधारला जाऊ शकतो. बाबासाहेब म्हणायचे मला या धर्मात माणूस म्हणून मान नाही. परिणामी 1956 साली बाबासाहेबांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला. आता मुद्दा आहे, बाबासाहेब संविधान सभेवर कसे आले? सिंधच्या फाळणीमुळे बाबासाहेबांची जागा गेली तेव्हा गांधीजींनी स्वतः हस्तक्षेप केला आणि काँग्रेसवर दबाव टाकून बाबासाहेबांना बॉम्बे प्रांतातून संविधान सभेत आणलं. गांधीजी त्यावेळेस म्हणाले की संविधान करायचं असेल तर आंबेडकर सारखा बुद्धिमान नेता आवश्यक आहे. असं जरी असलं तरी बाबासाहेबांनी गांधीजींना महात्मा म्हणण्यास नकार दिला होता. बाबासाहेब म्हणाले, मी गांधींचा आदर करतो, पण मी कोणालाही महात्मा म्हणत नाही, कारण की मी व्यक्तिपूजा मानत नाही, मी विचारांचा सन्मान करतो. पण त्याच वेळी बाबासाहेब हे सुद्धा म्हणतात की though I oppose him strongly, but Gandhi was a great man. आणि गांधीजी हे सुद्धा म्हणाले, Ambedkar is indispensable for India's future. आता तुम्ही सांगा, गांधी आंबेडकर ही जोडी वैचारिक संघर्ष की एकमेकांचे वैर शत्रू? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा आणि हो, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका.